कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तिसऱ्या मुंबईच्या उभारणीसाठी M M R D A CIDCO M I D सीचे धोरण अवलंबणार आहे. एक नोव्हेंबरपासून बँकेचे हे नियम बदलणार आहेत. सरन्यायाधीश नियुक्तीची प्रक्रिया सुरू झाली आहे. पाक अफगाणमध्ये पुन्हा व्यापार सुरू झालाय. शोध निबंधांच्या निकषात प्राध्यापक भरती अडकली आहे. विराट कोहलीने निवृत्तीचे संकेत दिलेत. प्लॅस्टिक सर्जरीबाबत जान्हवीने कबुली दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज चोवीस ऑक्टोबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे उभारल्या जाणाऱ्या तिसऱ्या मुंबईची. रायगड जिल्ह्यात कर्नाळा साई चिरनेर पट्ट्यात तिसरी मुंबई उभारली जाणार आहे असे दशकभरापासून कानावर पडत असले तरी जमीन अधिग्रहणाचे मोठे आव्हान आहे. एम एम आर डी एकडून राबवल्या जाणाऱ्या या प्रकल्पासाठी तीनशे तेवीस चौरस किलोमीटरची जमीन अधिग्रहण करावी लागणार आहे. यामुळे येथील हजारो कुटुंबांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर जमीन अधिग्रहणासाठी सिडको आणि एम I D सीचे धोरण एम एम आर डी एकडून अवलंबले जाणार आहे. त्यामुळे येथील भूमिपुत्रांना जमिनीच्या मोबदल्याबरोबरच विकसित भूखंड मिळू शकणार आहेत. प्रस्तावित के एस सी नवनगर परिसराचा आधारभूत नकाशा आणि अस्तित्वातील भूवापर नकाशा जी आय एसद्वारे केला जाणार आहे. त्यासाठी हवाई सर्वेक्षण, जमिनीवरील पडताळणी करण्याचे एम एम आर डी एचे नियोजन आहे. मात्र या योजनेसाठी तीनशे तेवीस चौरस किलोमीटर जमिनीचे अधिग्रहण करणे आवश्यक असल्याने हजारो कुटुंबांच्या उपजीविकेचे आणि जीवनशैलीचे प्रश्न निर्माण होणार आहेत. त्यामुळे स्थानिकांकडून विरोध होतोय. त्याची दखल घेत या समस्येचे निराकरण करण्यासाठी M M R D A CIDCO आणि एम I D सीच्या विद्यमान धोरणांचा वापर करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे तिसऱ्या मुंबईच्या उभारणीला चालना मिळू शकणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बँकेच्या नियमांची. देशभरातील लाखो बँक ग्राहकांसाठी महत्त्वाच्या असलेल्या बँकिंग क्षेत्राबाबत अर्थ मंत्रालयाने एक मोठी घोषणा केली आहे. मंत्रालयाने बँकिंग कायदा दोन हजार पंचवीस अंतर्गत नवीन नियम लागू करण्याची घोषणा केली आहे, जे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. या नवीन तरतुदींचा थेट परिणाम तुमच्या बँक खात्यांवर, लॉकर्सवर आणि सुरक्षित कस्टडी मालमत्तेवर होईल.
ग्राहकांना आता त्यांच्या पैशांवर आणि मालमत्तेवर अधिक नियंत्रण आणि लवचिकता मिळेल. आतापर्यंत बँक खात्यांमध्ये किंवा लॉकर्समध्ये फक्त एक किंवा दोन नामांकित व्यक्तींचा पर्याय होता. नवीन नियमांनुसार ग्राहक आता एकाच वेळी किंवा अनुक्रमे चार नामांकित व्यक्तींना नामांकित करू शकतील. याचा अर्थ तुम्ही तुमच्या बँक खात्यासाठी किंवा लॉकर आयटमसाठी अनेक लोकांना नामांकित करू शकता. यामुळे भविष्यातील कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत दावा प्रक्रिया सुलभ होईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारताच्या पुढील सरन्यायाधीश नियुक्तीची. विद्यमान सरन्यायाधीश न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या तेवीस नोव्हेंबरला सेवानिवृत्तीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने भारताचे पुढील सरन्यायाधीश नियुक्त करण्याची प्रक्रिया औपचारिकपणे सुरू केली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. न्यायमूर्ती गवई यांना त्यांच्या उत्तराधिकाऱ्याचे नाव सुचवण्यास सांगणारे पत्र गुरुवारी संध्याकाळी किंवा शुक्रवारी सुपूर्द केले जाण्याची शक्यता आहे, असे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नियुक्ती प्रक्रियेशी परिचित असलेल्या सूत्रांनी सांगितलं. मेमोरँडम ऑफ प्रोसिजरनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वात ज्येष्ठ आणि योग्य न्यायाधीशाची नियुक्ती सरन्यायाधीश म्हणून केली जाते. परंपरेनुसार विद्यमान सरन्यायाधीशाच्या सेवानिवृत्तीपूर्वी साधारणतः एक महिना आधी हे पत्र पाठवलं जातं. सध्याच्या सरन्यायाधीशांनंतर सर्वोच्च न्यायालयातील सर्वात ज्येष्ठ न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत पुढील सरन्यायाधीश पदासाठी पात्र आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानची. तालिबान सरकारसोबत झालेल्या युद्धविराम करारानंतर पाकिस्तानने टप्प्याटप्प्याने अफगाणिस्तानसोबतचा व्यापार पुन्हा सुरू केलाय, असे स्थानिक माध्यमांनी वृत्त दिलंय. हा व्यापार तेरा ऑक्टोबरपासून बंद होता. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या संघर्षामुळे वाहतूक थांबवण्यात आली होती. या काळात शेकडो ट्रक सीमेवर अडकले होते. सध्या सुमारे तीनशे वाहने विविध ठिकाणी अडकलेली असून त्यांची सुटका सुरू करण्यात आली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्यातील प्राध्यापक भरतीची. राज्यातील अकृषी विद्यापीठ आणि त्या अंतर्गत येणाऱ्या अनुदानित महाविद्यालयांतील प्राध्यापक भरतीसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील जर्नल्समधून शोधनिबंध प्रकाशित झाल्याची अट ठेवण्यात आली आहे. या जाचक अटीमुळे ही भरती प्रक्रियाच खोळंबणार आहे. प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक आदी होण्याचे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या उमेदवारांना या अटीचा मोठा फटका बसणार आहे. ते भरती प्रक्रियेतून बाहेर फेकले जाण्याची भीती व्यक्त होतीये. सरकारने राज्यातील विद्यापीठे आणि महाविद्यालयांतील उमेदवारांचा विचार करून प्राध्यापक भरतीच्या आदेशात तत्काळ सुधारणा करण्यासाठी कुलपतींकडे मागणी लावून धरावी, अशी मागणी प्राध्यापक संघटनांकडून केली जाते.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय क्रिकेट संघाचा महान क्रिकेटपटू विराट कोहलीने ॲडलेड येथे पार पडलेल्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय लढतीत निवृत्तीचे संकेत दिलेत. या लढतीत तो शून्यावर बाद होऊन पॅव्हेलियनमध्ये परतत असताना या स्टेडियममध्ये उपस्थित असलेल्या क्रिकेटप्रेमींना अभिवादन करताना दिसला. यापुढे खेळाडू म्हणून त्याला ऑस्ट्रेलियात मैदानात उतरता येणार नाही याचे संकेत त्याने दिले असावेत. मात्र निवृत्तीचा निर्णय ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेनंतर घेण्यात येईल की आणखी काळ प्रतीक्षा करावी लागेल याबाबतचे उत्तर लवकरच समजणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय अभिनेत्री जान्हवी कपूरची. बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून जान्हवी कपूरचं नाव घेतलं जातं. अलीकडेच ती Too Much with Kajol and Twinkle या शोमध्ये दिसली, जिथे तिने आपल्या वैयक्तिक आयुष्यातील एक गुपित उघड केलं. तिने प्लास्टिक सर्जरी केल्याचं मान्य केलंय. जान्हवीने सांगितलं की ती गेटकीपिंगवर विश्वास ठेवत नाही आणि सौंदर्याबद्दल प्रामाणिक राहणं आवश्यक आहे. मी जे काही केलं आहे ते विचारपूर्वक आणि योग्य मार्गदर्शनाखाली केलं. माझी आई श्रीदेवी हिचं मार्गदर्शन मला लाभलं, पण मला वाटतं की अशा गोष्टींमध्ये पारदर्शकता असणं खूप गरजेचं आहे, कारण एखादी मुलगी पाहून तसंच काही करेल आणि काही चुकलं तर ते वाईट ठरेल, असं ती म्हणाली. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.